प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
Panvel महापालिका हद्दीत सुरू असलेले रस्ते बांधकाम धीम्या गतीने तसेच कमी लेबर घेऊन बेदखल काम सुरू असल्याचे चित्र सध्या परदेशी आळीत सुरू आहे. सदर रस्त्याचे काम देण्यात आलेले Panvel पालिकेचे इंजिनियर, कॉन्ट्रॅक्ट इंजिनियर, ठेकेदार यासह Panvel महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांनी चौदा जून रोजी पाहणी करून खडेबोल सवाल केले. त्यावर इंजिनियर, कॉन्ट्रॅक्ट इंजिनियर, ठेकेदार यांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन सप्टेंबर दोन हजारच्या आधी सदर रस्त्याचं काम पूर्ण होईल असे आश्वासन देण्यात आले. पावसाळ्याच्या आधी रस्ते, नाले बनवणे, डागडुजी करणे हे काम पूर्ण गरजेचे असताना देखील Panvel नगर महानगरपालिकेचा उघड उघड भोंगळ कारभार आज पाहायला मिळाला.
खरं तर नागरिकांचे समस्याचे फोन यायला लागले होते, कारण पाऊस पडून मला असं वाटतं दोन तीन दिवस पण नाही झालेला आहे. म्हणजे एवढा थोडा पाऊस, कमी पाऊस पडूनसुद्धा जर गटारांची किंवा आता नवीन रस्त्यांची ही हालत होत असेल तर नंतरचं काय? कारण आपण आत्ताच मध्येच आपण तुमच्या न्यूज आपण एक बातमी दिली होती की ते रस्त्याची क्वालिटी नीट नाही आणि आपण ती चेक केली होती येऊन तिथे की काय सळ्यांची डिस्टन्स काय, ब्रॉडनेस काय वगैरे. पण त्याच्यानंतर देखील त्यांनी ती सगळं छुपाछुपाई करून त्यांनी ते रस्ते ते त्यांनी बनवून टाकले. त्याच्यानंतर तो भाग झाला. त्याच्यानंतर आपण पुढे आलो, पुढे बघितलं तर जो आपला पराई परवा पर्याय जो पहिलेचा जो गटार आहे त्याला सोडून आपण नवीन गटर बांधतोय, पण पहिल्याच्या गटरमध्ये इतकी घाण टाकलेली, पण जोपर्यंत तो नवीन गटर होत नाही तोपर्यंत हा गटर तरी साफ ठेवायला पाहिजे. त्यामुळे ते झालं नाही आणि म्हणून लोकांच्या समस्या आल्यानंतर आपल्याला खरं खोटं नीट कळायला पाहिजे. म्हणून ऋषिकेश जे इंजिनियर ज्युनि ज्युनियर इंजिनियर जे आहेत आपल्या पालिकेचे त्यांना बोलवलं. प्रॉपर प्लॅन आपण बघितला, ड्रॉइंग आपण बघितली की त्याच्यामध्ये गटराची काय स्थिती असायला पाहिजे आणि तिथे आपलं किती लक्ष आहे. तर मला वाटतं जो कॉन्ट्रॅक्टर होते त्याचं ततमप झालेलं आहे, कारण आपण खरं आपली व्हिडिओज आपण ऑलरेडी पहिले पण काढले गेली होती की स्टीलची थोडी ब्रॉडनेस कमी होती, क्वालिटी बरोबर नव्हतं, हँड मिक्स करून तुम्ही काय ते करून दाखवलं होतं आणि त्याच्यानंतर तो रस्ता आता नीट दाखवला आहे त्यांनी. म्हणजे तर मी त्यांना त्या त्याच्यासाठीच आपण बोलवलं गेलं होतं त्यांना की तुमचं ड्रॉइंग दाखवा. तर थोडंसं मला असं वाटतं पी एम सीचे जे ऋषिकेश जे इंजिनियर होते त्यांनी आता सांगितलं की ना आम्ही ह्याची दखल घेऊ, आम्ही प्रॉपर लक्ष देऊ आणि सप्टेंबरपर्यंत हा रस्ता पूर्ण होईल ह्याची शाश्वती त्यांनी दिलेली आहे. Let's see आपण काय होते. मला असं वाटतं की त्याच्या आधी जर खूप पाऊस पडला तर लोकांना त्रास झाला पाहिजे नाही, कारण आपल्याला आत्ताच एक दोन पाऊस पडल्यानंतर मला मला फोन येत आहे ते. आणि खरं तर इथे थोडेसे जुनी घरं आहेत आणि घरात जायचं पाणी शक्यता आहे त्यांच्या, त्यामुळे ते आपण त्यांच्यापासून त्यांना सुरक्षित ठेवलं पाहिजे. पाणी साचल्यामुळे मच्छर होतील, डेंग्यूची साथ जी पसरते पावसाळ्यामध्ये ती होईल आणि लोकांना, नागरिकांना त्रास होईल. त्याच्यापासून आपण सुरक्षित ठेवण्यासाठी हा आपण प्रयत्न करत आहोत. आता त्यांनी जे म्हटल्याप्रमाणे आपण बघूया सप्टेंबरपर्यंत झालं ठीक आहे, पण माझं म्हणणं आहे खूप चांगली क तुम्ही जे प्लॅन चांगले बनवले, सगळं छान बनवलेलं आहे, पण क्वालिटीवर जरी लक्ष द्यायला पाहिजे. ही पी एम सीची जिम्मेदारी आहे. आणि मला वाटतं जे इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर जे वॉच करा ठेवले किंवा ते जे लक्ष द्यायला ठेवले त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे की हे प्रॉपर मटेरियल वापरत आहेत का, प्रॉपर त्यांचं सगळं होतं आहे का, हे बघणं गरजेचं आहे. कारण हे रस्ता काय दोघा तिघांसाठी नाही, तर पूर्ण इथे राहणारी जी इथे हजारो लोकं इथे जनता जी राहते त्यांच्यासाठी आहे. कारण इथे जर पट ह्या ह्या दरम्यान जर दोन तीन महिन्याचा हा रस्ता झाला नाही आणि जर दुर्दैवाने काय इथनं घटना घडली तर लोकांना त्रास होऊ नये ह्याचा प्रयत्न आपण करतोय. म्हणून लवकरात लवकर रस्ता व्हावा अशी अपेक्षा बाळगतो आणि त्याचा प्रयत्न आपण करूया.
कारण सदरचा रस्त्याचा पी क्यू सी हा पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. फक्त गटर वर्क थोडं बाकी आहे आणि आता पावसाळी दिवस असल्यामुळे सध्या गटरला आपल्याला हात लावता येणार नाही, कारण परत समजा डेब्रिज वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या तर वॉटर क्लिनिंग तर चालू आहे.
पण पाऊस अजून ब्लॉकेज होणं हे झालं.
आता आपण जे जे एक्सेस जॉईंट होतील ते ते करून घेतलेले आहेत आणि जुने गटर तसेच ठेवले आहेत, ते सध्या डिस्टर्ब केले नाहीत आणि जसं लवकरात लवकर आम्ही ते करून घेऊ.
पालिकेकडून मला प्लॅनिंग आलं आहे. मी कॉन्ट्रॅक्टरचा इंजिनियर आहे.
बरं.
आमच्या ह्याच्याने आम्ही करत आहोत सगळं जे काय जेवढं क्लिअरन्स भेटतो आहे तेवढं सगळं करत आलेलो आहे.
पण
मॅडम, सगळं आपण पूर्ण रोड खोदला नव्हता, कारण एक रस्ता व्हायला एकवीस दिवस कंप्लीट लागतात. त्याच्यामुळं सगळा रस्ता बंद केला तर आत्ता पण तुम्ही बघू शकता गाड्या पार्क झाल्यात सगळीकडे. त्या गाड्या काढतानाच नाकी नऊ येतो काम करताना. त्याच्यामुळे आम्ही पार्ट पार्ट काम करत चाललो आहे. पार्ट आमची वर्क ऑर्डर आहे मॅडम सप्टेंबरपर्यंत, त्याच्या अगोदर काम कंप्लीट होऊन जाईल पूर्ण.
बरं. ठीक आहे.